नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गणेश उत्सव हाऊसफुल. आता नवरात्र उत्सवाची बुकिंग सुरू. आपल्या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच बुक करा चांडाळ चौकडीचे तात्या अर्थात navnath dhame यांचा सर्व महिलांचा आवडता कार्यक्रम, मनोरंजनाचा मास्टर ब्लास्टर, संगीत होम मिनिस्टर.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
फड फडते बाई फड पडतय तुझ्या ज्वानीचं पाखरू आज फड फडतय.
पाखरा
हा.
आजाद केलं तुला.
अहो तात्या, ह्या वयात कुठलं पाखरू आजाद करताय?
अरे लोक फक्त आहे ना जोड हाणायची बाकी राहिलेत, बाकी काय नाही.
आयला आता मी काय केलं?
काय केलं त्या गणपतीचा हिशेब दिला का नीट आम्हाला?
हा? आयला गण गणपतीचा हिशोब तर काय सांगू राव पांडवा तुम्हाला. अहो मी मी कस काय पैसे खाईन राव पांडवा, तुम्ही कस काय माझ्या डाऊट घेता राव पांडवा? हा?
पैसे खाल्ला असं आम्ही म्हणत नाही तुला, पण त्याचा हिशेब तर दे ना आम्हाला.
हा.
वय दाखव.
अहो तर कशाला नादी लागायचं, कशाला अध्यक्ष व्हायचं? हा, झक मारली आणि ते अध्यक्ष झाले तुम्ही.
बरं ते जाऊ दे, मरू दे. गणपतीचं किती पैसे लावलं रे तू? तीस हजार करो- रुपयाला गणपती येतो का? हा
अहो पांडवा, त्याचं काय झालं तर गणप गणपती होता साधा, त्याच्यापासला तर उंदीर पाहिला का तो चांदीचा होता.
काय? हा
आयला आबा, तू म्हातारपणात एवढा मुडलाय, लग्नाच्या टायमाला किती मुडला असशील रे?
आता काय सांगायचं ज्वानीच्या गोष्टी.
कशाला आली म्हणजे विसरलात का?
काय
डोक्यात नाही तुमच्या? अहो विसरलात का? आज तुमची मेहुणी माझी बहीण येणार आहे ना.
अगं.
sadachi mehuni गावातील हे पाहुणी कशी बघितली पाहिजे, पण याच्याकरता काहीतरी चाल हाकली पाहिजे. पाखरू जाळ्यात ओढायचं म्हटलं <laughs> त्या आबाकडनं शिकावं.
बाया दिसला की आबा फफालला त्याच्या आईला. त्या सद्याला सांगावा लागणार रे, तुझ्या मिवणीची जरा काळजी घे, नाही तो हा आबा कवा डाव टाकल सांगता यायचं नाही. चला जाऊ द्या त्याच्या आईला.
त्याच्या भेटीत गारवा मनाचं पारव फडफड करतोय ग. त्याच्या भेटीत गारवा मनाचं पारव फडफड करतोय ग. मला बघून त्याच्या मनात रागू कोण म्हणतोय ग. त्याच्या नजरेचा पाऊस मांडव भिजला मनात शिजला डाव. त्याच्या नजरेचा पाऊस मांडव भिजला न मनात शिजला डाव.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.